Akole तालुक्यातील सहकार क्षेत्रातील ज्येष्ठ नेते तथा सहकार महर्षी विठ्ठलराव चासकर यांच्या एकाहत्तराव्या वाढदिवसानिमित्त घेतलेला हा छोटासा आढावा. चार मे एकोणीसशे त्रेपन्न रोजी बहिरवाडी जन्म झाला. एकोणीसशे शहात्तर सालापासून समाजकार्य सुरू झाले. मेहेंदुरी बहिरवाडी ही दुष्काळी गावे म्हणून परिचित होती, तर दोन्ही गावे एकत्र होती. प्रथम ते या गावचे सरपंच झाले. मेहेंदुरी बहिरवाडी या दोन्ही गावचे सरपंचपद भूषविले. दूधगंगा ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेकडून कर्ज वितरण करण्यात आले, तर या भागातील जमीन ओलिताखाली आणून दोनशे एकर क्षेत्र बागायती करण्यासाठी त्यांनी सातत्याने प्रयत्न केला. तसेच शेतीला जोड व्यवसाय म्हणून शेतकऱ्यांना दुग्ध कर्ज वितरण केल्यामुळे भागातील शेतकरी सधन झाला. त्यांनी नोकरी करण्याचा प्रयत्न केला, त्यासाठी ते मुंबईत गेले, परंतु तेथे मन रमेना म्हणून त्यांनी पुन्हा गावी येऊन एकोणीसशे शहाऐंशी साली दूध संघात नोकरी केली, मात्र ती देखील सोडली व राजकीय प्रवास सुरू केला. राजकारणात सक्रिय झाल्यानंतर अकोले तालुक्यातील मिनी विधानसभा समजल्या जाणाऱ्या पंचायत समितीचे सभापतीपद मिळाले. या पदाच्या माध्यमातून चांगले काम करू शकले. त्यावेळी देशाचे नेते शरदचंद्रजी पवार, उपमुख्यमंत्री अजित पवार, माजी मंत्री मधुकरराव पिचड, सहकार महर्षी सीताराम पाटील गायकर यांनी त्यांना साथ दिली. काळात देखील एकशे दहा पाण्याचे टँकर ही तालुक्यातील महत्त्वाची गरज ओळखून पाणी अडवा पाणी जिरवा ही संकल्पना राबवली. भंडारदरा, आढळा, भोजदरी धरणातून वॉटर योजना कार्यान्वित करण्या कार्यान्वित करण्यात ते यशस्वी ठरले. नेहमी समाजातील प्रश्न सोडवण्यासाठी ते काम करत राहिले. शेतकरी हित डोळ्यासमोर ठेवून पतसंस्थेच्या माध्यमातून सोळा शाखांमधून आमच्या संस्थेने शेतकऱ्यांना दुग्ध व्यवसाय, शेतीसाठी घर बांधणी, शेती अवजारे साठी कर्ज वितरण केले. राजकीय सामाजिक चळवळीत काम करत असताना समाजाचे आपण काहीतरी देणे लागतो या भावनेतून त्यांनी नेहमी काम करत असताना समाज जोडण्याचे काम केले. विविध प्रश्नांवर तालुक्यातील आंदोलनामध्ये सहभाग घेणे व तो प्रश्न तडीस लावणे ही त्यांची खासियत असल्यामुळे आज वयाच्या एकाहत्तराव्या वर्षात देखील कोणतेही आंदोलन किंवा सामाजिक काम असले तर त्यामध्ये सहभागी होतात. त्याचबरोबर सांप्रदायिक क्षेत्रात देखील त्यांनी वारकरी संप्रदायातील लोकांनी एकत्र येऊन सप्ताह सोहळा, विविध कार्यक्रमाचे आयोजन केले. प्रसिद्धीपासून जरी ते बाजूला राहिले तरी कामाला पसंती दिली. माणसे जोडण्याचे काम त्यांनी केले. सौभाग्यवतीचा पाठिंबा त्यांना जीवनात सतत मिळत राहिला. आज तालुका पातळीवर सहकारी सहकारी पतसंस्था फेडरेशन, जिल्हा पातळीवरील फेडरेशन व राज्य पातळीवरील पतसंस्था फेडरेशनमध्ये काम करत असताना चांगले काम त्यांनी केले. सहकार क्षेत्रातील पतसंस्था चळवळ टिकवणे ही काळाची गरज असून यासाठी आम्ही लढत आहोत. हा लढा शेवटपर्यंत पतसंस्था चळवळ गतिमान करण्यासाठी चालूच राहील अशी भूमिका त्यांची नेहमीच असते. त्यांच्या एकत्र या वाढदिवसानिमित्ताने हीच शुभेच्छा. Gavkari bulletin news, doctor Vishwas Arote, Kalsubai शिखरावरून.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.